व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि उपस्थित सर्व काँग्रेसचे जरी असले तरी माझ्या सहकारी बांधवानो भगिनी आणि माताना <laughs> व्यासपीठावरच्या सर्वांची नावं मी काही घेत नाही कारण मगाशी मी नानानं ना सांगितलं की बऱ्याचदा काय होत व्यासपीठावर बसलेल्या सर्वांची नावं घ्यायला लागलो तर पिक्चरपेक्षा -पिक्चर टायटल सॉंग मोठं होत म्हणून <laughs> सगळे सगळेच अगदी तोला मोलाचे आहेत आज मी सुद्धा जरा चिमटा काढून बघितलं की काँग्रेसच्या कार्यक्रमाला खरंच मी हजर आहे का मग काँग्रेसचा तो तुम्ही घातलं तसं तो पट्टा पण घातला एक आदर केला मान ठेवला आता उद्या नक्की फोटो येणार आणि तो फोटो येण्यासाठीच मी तो घातला कारण आपण कुठे काय करतोय जरा इकडे तिकडे झालं तरी त्यांना मोठं आहे कारण स्वतःचं कर्तृत्व सांगण्यासारखं नाही मग आपण काय करतोय ते मोठं करून दाखवायचं दाखवा काय दाखवायचं ते दाखवा पण यावेळेला थोडक्यात वाचले नाहीतर म्हणजे तुमची निशाणी काँग्रेसची आपली हात या भाग वेगळा पण देशाने यानं बरोबर हात दाखवला होता